खारघर.
नमस्कार मंडळी. मंडळी, एकदा परत मुंबईच्या दिशेने मराठा समाज हा असंख्य आलेला आहे आणि सध्या आपण आहोत म नवी मुंबई खारघर आणि आमचे मित्र पाठीमागेच आहेत. यांच्याकडे आजचं सगळं नियोजन होतं, राहण्याचं, जेवण्याचं आणि सगळंच. तसंच तसंच उद्याचं जरी असेल तर एकदा परिचय दादा.
काही जरी वाटलंच, आमचं नाव नवनाथ जगन गाडे. आम्ही न्यू मुंबई खारघरमध्ये राहतो. तुम्ही इथं काही प्रॉब्लेम आला तर आमचा आम्हाला कॉल करा.
कोणताही मराठा असो, कुठलाही मराठा असो आणि कोणत्याही जिल्ह्यातून असेल, कोणत्याही राज्यातून असेल, जर आपल्याला कामाची गरज असेल, जर अडचण काही आली तर निश्चितच दादांनी सांगितलेल्या परिचयावर आपण या ठिकाणी हजर राहाल.
कुठूनही असेल, काही असेल.
तर अशा पद्धतीने मराठा स समाज, असंख्य मराठा समाज हा मुंबईत आलेला आहे आणि आता आझाद मैदानाकडे कूच करत आहे. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आज प्रत्येकजण आपल्या सो खर्चाने, आपल्या सो जे काही राहण्याचं नियोजन असेल, मित्रमंडळी असेल, गावकल्ली लोकं असतील, यांनीसुद्धा भरपूर असं आपल्याला सहकार्य केलेले आहे आणि प्रत्येक मराठा बांधव हा ताकदीनिशी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. खरं तर मराठा समाज हा कित्येक वर्ष आज आरक्षणासाठी लढत आहे आणि खरी गरज आहे मराठाला आरक्षणची. तर या अशा पद्धतीने आमचं नियोजन होतं. रात्री आमचे सर्व मित्र होते या ठिकाणी, आ- ऑटोत आले होते आणि रात्री आम्ही थांबलो होतो. एक मिनिट.
एक मराठा, एक मराठा.
अश-
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
लाख मराठा.
बांधवांनो, मुंबई पूर्ण जाम होणार आहे आणि रात्रीसुद्धा झालेली आहे. असंख्य मराठा समाज जिथे जिथे रेल्वे असेल, कोणती लोकल असेल, काय जे असेल आणि पैदलसुद्धा मराठा समाज असंख्य हा मुंबईत पोहोचलेला आहे आणि आता थोड्याच वेळात आझाद मैदानाकडे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आता पोहोचणार आहेत. आणि निश्चितच आपण कुठे जरी असाल तर मोठ्या ताकदीने निशी वंदून निघा, कारण तर समाजाला परत एकदा आरक्षणची गरज आहे आणि संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे हात आपण बळकट केले पाहिजेत. कोणत्याही प्रकारचं आपल्या म्हणतो मनात किंतु परंतु ठेवू नका. जय शिवराय.